नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
आमदार सुनील आण्णा शेळके फाउंडेशन आणि संग्रामभाऊ जगताप मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसमध्ये भव्य अंतरा प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा राजेश बारणे सोहळा दिमाखात पार पडला. हा सोहळा गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी नम्रता आयकॉनिक येथे पार पडला. यावेळी शिक्षक गौरव पुरस्कार सोहळ्याचेही आयोजन करण्यात आले होते. समाजकारण व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर शिक्षकांचा सन्मान यावेळेस करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून माननीय सौ सारिकाताई सुनील आण्णा शेळके, अध्यक्ष पुणे जिल्हा परिषद महिला व बालकल्याण समिती या उपस्थित होत्या. गणेश खांडगे, अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष मावळ तालुका, सिने अभिनेते मोहन खांबेटे, सुरेश शेंडे, दिलीप पारेख, नितीन शहा, अमित बांदल, मयूर देशमुख, सुरेशजी साकोळकर, मुख्य संपादक अंबर साप्ताहिक, मराठी साहित्य परिषद श्रीकृष्ण पुरंदरे, निर्मलवारी संयोजक संतोष दाभाडे, अतुल पवार, सहसंपादक अंबर, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर केदारी, सुरेश घंगाळे, संजय भागवत, सुहास गरुड, गणेश कुल, करण शेळके, विलास काळोखे, भगवान शिंदे, सुरेश दाभाडे, संजय मेहता, भावना शेळके, सकाळ पेपरचे पत्रकार गणेश बोरुडे, माजी नगराध्यक्ष रवींद्र दाभाडे, विनोद टकले, नम्रता आयकॉन सोसायटीचे अध्यक्ष शंकर भोसले, सेक्रेटरी राधाकृष्ण जावळे, खजिनदार डॉक्टर जयकर जाधव, सोसायटीच्या सर्व आजी माजी पदाधिकारी, सभासद इत्यादी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमात प्रेक्षकांसाठी विविध आकर्षक बक्षिसांची सोय करण्यात आली होती. पहिल्या क्रमांकासाठी श्रीमंत पैठणी माधुरी केकाने यांना भेटली. दुसऱ्या क्रमांकासाठी सोन्याची नथ नलिनी गायकवाड यांना भेटली, तर तिसऱ्या क्रमांकासाठी चांदीचा छल्ला अर्चना खरात यांना मिळाला. यावेळी लकी ड्रॉसाठी स्नेहा सावंत चांदीचा करंडा, सुकुमारी जगताप मिक्सर, अंजना काळे यांना कूलर मिळाला. या भव्य सोहळ्याचे आयोजन संग्रामभाऊ जगताप मित्र परिवार आणि हरिओम ग्रुप यांनी केले असून तळेगाव परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सांस्कृतिक सोहळ्याचा आनंद घेतला. कार्यक्रमानंतर भोजनाची व्यवस्थाही या ठिकाणी करण्यात आली होती.
त्या कार्यक्रमाचे संयोजक अ, आपले मावळचे आमदार अ, सुनील आण्णा शेळके आणि अ, संग्रामभाऊ जगताप यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जो खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला होता, तसेच शिक्षक गौरव पुरस्कार आयोजित केला होता, तो अतिशय स्तुत्य होता. अ, सर्व नियोजन पण एकदम छान होतं आणि नियोजन नियोजितबद्ध सर्व कार्यक्रम झाला आणि मला त्यात मानाची पैठणी मिळाली.
त्याबद्दल सुद्धा संयोजकाचे खूप खूप आभार. धन्यवाद.
कार्यक्रम खूप छान झाला. ऍक्च्युअली आमचं रोजचं धावपळीचं जीवन असतं, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, आणि या या कार्यक्रमातून आम्हाला खूप खूप आनंद मिळाला आणि खूप छान प्रकारे अ, सुनील अण्णा शेळके आणि संग्राम अ, भाऊ जगताप यांनी हा कार्यक्रम अरेंज केला. तो आमच्यासाठी एक खूप छान करमणूक, आनंद आणि मनोरंजक होता.
आमच्या सोसायटीमध्ये अ, संग्राम भाऊ जगताप मित्रमंडळ तसेच सुनील आण्णा शेळके यांच्यातर्फे जो अतिशय सुंदर कार्यक्रम पार पडला, यात आम्हाला खूप आनंद मिळाला, कारण आम्ही रोजच्या धकाधकीमधून आज जर थोडस मोकळे झालो, कारण शाळेतून येऊन साडेसहा वाजता नंतर आवरून सगळ्या दुपारी पेपर घेऊन हा कार्यक्रम इतका छान रीतीने पार पडला आणि त्या आमच्या दोघींना त्यात बक्षीस मिळाले. त्याच्याबद्दल खूप आम्हाला त्याचा अभिमान वाटतोय की बाबा आम्हाला म्हणजे काहीतरी आम्ही आहे बाबा याच्यामध्ये. खूप छान.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.